स्वर्गीय नानाशेठ घरत आणि स्वर्गीय सोनुबाई गोपीनाथ घरत यांच्या स्मरणार्थ पापडीचा पाडा येथे स्मृती चषक 2025 मर्यादित षटकांच्या क्रिकेट सामन्यांचे उत्साहात आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेला भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी भेट देऊन उत्कृष्ट आयोजनाबद्दल कौतुक केले, तसेच खेळाडूंना प्रोत्साहित केले. या स्पर्धेचे आयोजन 10 ते 14 डिसेंबर 2025 या कालावधीत पापडीचा पाडा येथील RAF camp मैदानात करण्यात आला आहे. या क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या संघासाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यामध्ये प्रथम पारितोषिक म्हणून विजेत्या संघाला 1 लाख आणि भव्य चषक, तर द्वितीय पारितोषिक म्हणून 50,000 आणि भव्य चषक प्रदान करण्यात येईल. तसेच तृतीय आणि चतुर्थ पारितोषिक म्हणून प्रत्येकी 25,000 आणि भव्य चषक दिले जाईल. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, निर्दोष केणी, केशव घरत, शिवाजी घरत, विलास घरत, विनायक घरत, गणेश घरत, कैलास घरत, मंगेश घरत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेला स्थानिक खेळाडू आणि क्रिकेट प्रेमींचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.